गोकुळचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांनी आपटे कुटुंबियांना भेट देऊन वाहिली आदरांजली. आपटे साहेबांचे सहकार क्षेत्रातील योगदान अमूल्य, विश्वास पाटील. 32 वर्ष गोकुळच्या प्रवासात दोघांनी जपली सहकार्याची परंपरा.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळचे माजी चेअरमन स्वर्गीय रवींद्र आपटे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त गोकुळचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांनी त्यांच्या कोल्हापूर येथील निवासस्थानी भेट देऊन आदरांजली वाहिली. याप्रसंगी स्वर्गीय आपटे यांच्या पत्नी पद्मजा आपटे आणि चिरंजीव आदित्य आपटे उपस्थित होते. गोकुळ परिवाराच्या वतीने स्वर्गीय आपटे यांच्या स्मृतीस पुष्पांजली अर्पण करण्यात आली. स्वर्गीय रवींद्र आपटे यांनी सहकार तत्वावर आधारित अनेक संस्थांची उभारणी करत शेतकरी हितासाठी आयुष्यभर कार्य केले. गोकुळ संघाला बळकटी देण्यासाठी त्यांनी घेतलेले दूरदृष्टीपूर्व निर्णय आणि सहकार्यशील वृत्ती आजही सहकारी क्षेत्रात आदर्श मानली जाते. गोकुळ संचालक विश्वास पाटील आणि स्वर्गीय आपटे यांनी तब्बल 32 वर्षे गोकुळ संचालक मंडळात एकत्र कार्य केले असून संघाच्या निर्णय प्रक्रियेत तसेच शेतकऱ्यांशी संवाद साधण्यात दोघांची भूमिका महत्त्वपूर्ण राहिली. भावना व्यक्त करताना विश्वास पाटील म्हणाले, स्वर्गीय आपटे साहेबांनी सहकार क्षेत्रात साधेपणा, पारदर्शकता आणि शेतकरी प्रेमाचा आदर्श ठेवला. गोकुळ मजबूत आणि शेतकरी हिताचे राहावे यासाठी त्यांनी सदैव प्रयत्न केले. त्यांचे योगदान आणि आदर्श कार्यगौरव सदैव स्मरणात राहील. गोकुळ परिवाराने स्वर्गीय रवींद्र आपटे यांच्या स्मृतीस अभिवादन करत त्यांच्या सहकार क्षेत्रातील योगदानाचा गौरवपूर्वक उल्लेख केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.